आवाहन केलंय. पक्ष टिकवायचा असेल तर सत्ताच गरजेची आहे. या अनुषंगानं काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्यास तयार झालेत. शिंदे उपमुख्यमंत्री होण्यास राजी झाले तसं शिंदे गटाचं शिरसाट यांनी सांगितलं. मात्र गृह, विधी व न्याय, जलसंधारण, गृहनिर्माण, राजशिष्टाचार, महसूल, दुग्ध व पशुसंवर्धन, वन, सांस्कृतिक, उच्च व तंत्रशिक्षण, ओबीसी, सार्वजनिक बांधकाम, कामगार, ऊर्जा कौशल्य विकास, रोजगार या महत्त्वाच्या खात्यांवर भाजपनं दावा केलाय. दोन हजार चौदामध्ये भाजपचे एकशे तेवीस आमदार असल्यानं त्यांनी शिवसेनेला दुय्यम खाती दिली होती. यंदा एकशे बत्तीस आमदार असलेला भाजप अर्थ व नगरविकास सोडला तर मित्रपक्षांना कमी महत्त्वाची खाती देणार आहे. गृह मंत्रालय मिळालं तरच सरकारमध्ये सामील होऊ अशी ताठर भूमिका एकनाथ शिंदे यांनी घेतली आहे. त्यांच्या पक्षाचे आमदार मात्र सत्तेत सहभागी होण्यासाठी उत्साही आहेत. शिंदे यांनी सत्तेबाहेर राहण्याचा विचारही न करता उपमुख्यमंत्रीपद घ्यावं अशी ते गळ घालतायत. गेल्यावेळी शिंदे सेनेच्या काही आमदारांना मंत्रिपदानं हुलकावणी दिली होती. त्यांना आता संधी मिळण्याची अपेक्षा असल्यामुळे शिंदेंच्या मनधरणीसाठी भाजपच्या नेत्यांसोबत शिवसेनेचे प्रमुख नेतेही सक्रिय होते. आझाद मैदानावर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार शपथ घेतील हे निश्चित झाले. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपदी शपथ घेतील की नाही हे अनिश्चित होतं. गृह मंत्रालयावर ते अडून होते. तर भाजप ही मागणी पूर्ण करण्यास तयार नाही, परंतु रात्री उशिरा शिंदे शपथ घेण्यास राजी झालेत. मुख्यमंत्र्यांसोबत काही कॅबिनेट मंत्र्यांचाही शपथविधी करावा यासाठी शिंदे सेना आणि अजित पवार गट आग्रही आहे, परंतु भाजप हायकमांडकडून त्याला संमती मिळाली नव्हती. ठाणे महानगरपालिकेच्या शहर विकास विभागाच्या कारभारावर शिवसेनेचे नेते आणि चार वेळा आमदार राहिलेले प्रताप सरनाईक यांनी गंभीर आरोप केलेत. त्यांनी ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांना पत्र लिहून विभागातील विविध निर्णयांमध्ये होत असलेल्या आर्थिक अनियमिततेवर कारवाईची मागणी केली आहे. सरनाईक यांनी विहंग व्हॅली ते हावरे सिटी दरम्यानचा चाळीस मीटरचा रस्ता ग्रीन झोनमधून वळवून विकासकांना फायदा देण्याचा आरोप केला आहे. तसंच घोडबंदर रोडवरील पातलीपाडा आणि शिवाजीनगरसह इतर भागातील प्रकल्पांमध्ये नियमांचं उल्लंघन होत असल्याचा दावाही त्यांनी केलाय. याशिवाय अनेक प्रकल्पांमध्ये पर्यावरणस्नेही झोनच्या मर्यादांचा भंग, आरक्षित भूखंडांचं हस्तांतरण न करणं आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून विकासकांना नियमबाह्य परवानग्या देणं यांसारख्या प्रकारांवरही त्यांनी भाष्य केले. सरनाईक यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे त्यांनी शहरातील सर्वसामान्य नागरिकांचं मोठं नुकसान होत असल्याचंही म्हटलं आहे.
ठाणे महापालिका क्षेत्रात अनधिकृत फलक, पोस्टर्स, बॅनर हटवण्याची मोहीम दररोज राबवण्याचे आदेश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व सहाय्यक आयुक्तांना दिले आहेत. त्याचबरोबर नोटिसा देणं, दंड वसुली आणि गुन्हा दाखल करणे याचा सहाय्यक आयुक्तांनी दैनंदिन आढावा घ्यावा असंही आयुक्त राव यांनी स्पष्ट केले. महापालिका क्षेत्राचं विद्रुपीकरण थांबवण्यासाठी दैनंदिन मोहीम राबवून अनधिकृत फलक हटवण्याची आवश्यकता आहे. याबाबत उच्च न्यायालयाचे अतिशय काटेकोर आदेश आहेत, त्याचं पालन सगळ्यांनी करावं. अनधिकृत पोस्टर, बॅनर, फलक लावला की त्यावर नोटीस, दंड आकारणे आणि गुन्हे दाखल करणं ही कारवाई अतिशय प्रभावीपणे करण्यात यावी असंही आयुक्त राव यांनी सांगितलं. ठाणे महानगरपालिकेच्या नागरी संशोधन केंद्र येथे आयुक्त सौरभ राव यांनी काल सायंकाळी सर्व उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, विभाग प्रमुख, कार्यकारी अभियंता यांची आढावा बैठक घेतली. पूर्व द्रुतगती महामार्गावरील कॅडबरी जंक्शन परिसरात काल सायंकाळी कंटेनर उलटल्यानं अपघात झाला. या अपघातात कंटेनर चालक कमलेश कुमार जखमी झाला असून त्याच्या दोन्ही पायांना दुखापत झाली आहे. चालकानं रुग्णालयात जाण्यास नकार दिल्यानं त्याच्यावर प्रथमोपचार करण्यात आल्याची माहिती ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन विभागानं दिली आहे. या अपघातामुळे कॅडबरी परिसरात वाहतुकीची मात्र कोंडी झाली होती. नवी मुंबई न्हावाशेवा येथून गुजरातच्या दिशेनं कंटेनर वाहतूक करत होता. हा कंटेनर काल सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास कॅडबरी जंक्शन उड्डाणपुलाजवळ आला असता कंटेनर चालक कमलेश याचा वाहनावरील ताबा सुटून कंटेनर उलटला. या अपघातात कमलेश याच्या दोन्ही पायाला आणि पाठीला किरकोळ दुखापत झाली. त्यांनी रुग्णालयात जाऊन उपचार घेण्यास नकार दिल्यानं त्यांच्यावर प्रथमोपचार करण्यात आले. या अपघातामुळे कॅडबरी जंक्शन परिसरात काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. या कंटेनरला रस्त्यावरून बाजूला सारण्याचं काम प्रशासनाकडून सुरू करण्यात आलं होतं. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त शैक्षणिक गुणवत्ता आणि विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या सोयीसुविधांची पाहणी करण्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी कमालिनी कर्णबधिर विद्यालय ठाणे येथे भेट दिली. यावेळी जिल्हा समाज कल्याण अधिकारी उज्ज्वला सपकाळे, कमलिनी कर्णबधिर विद्यालयाचे मुख्याध्यापक माया कुलकर्णी, शिक्षक तसंच मोठ्या संख्येनं शाळेतील विद्यार्थीही उपस्थित होते. या भेटीदरम्यान शाळेतील वातावरण कर्णबधिर विद्यार्थ्यांसाठी सकारात्मक असून विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कमालिनी कर्णबधिर विद्यालयातील शिक्षकांनी मोलाची कामगिरी बजावली आहे असं कौतुक मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी केले. शाळा भेटीतून शालेय कामकाज, वर्गातील अध्यापन, विद्यार्थी अध्ययन स्तर, शाळेतील वर्ग व्यवस्थापन, सी एस आर सहकार्यातून मिळालेली शैक्षणिक साहित्य, शिक्षकांच्या अध्यापनामध्ये शैक्षणिक साहित्याद्वारे कर्णबधिर मुलांच्या अध्ययन क्षमतेत होणारी वाढ या विषयांवर लक्ष केंद्रित करण्यात आले. शाळेतील वाचा व श्रवण कक्ष पाहणी यावेळी करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक वाचन तसंच प्रगती साधण्यासाठी आवश्यक बाबींबद्दल मार्गदर्शनही करण्यात आलं.
तसंच भावी काळात कर्णबधीर विद्यार्थ्यांच्या अध्ययनात वाढ करण्यासाठी योग्य त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील आणि विद्यार्थी आणि शाळेच्या गरजा पुरवण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील, असं आश्वासन जिल्हा समाज कल्याण अधिकारी उज्ज्वला सपकाळ यांनी दिलं आहे.